पाणीपुरी सर्वात बेस्ट.
तो काला इडं असे हात घातले खोल गाय तिडं ला अगो न न न न न आई शबा फुटू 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 फुटू.
हात काढ बाई, हात काढ ना बाई, हात काढ ना, हात काढ ना बाई.
ए थांब आम, थांब दीदी. तेव्हा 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 ला. काय चाललंय बघ, काय म्हणते.
थोड्या करा म्हणते. पुरा पुरा तळला म्हणतात, थोडाच करा.
आताशी दोन्ही चपाती केले. दिसते.
दूर येत आहे सगळं.
इडं बिड होती बरं का पाल. आणि आणि देशील ते आणि इडं आणि इकडं.
शिव, इकडे ये शिव. काय आहे? काय आहे? सॉरी कर शिव, सॉरी कर शिव, सॉरी कर ना.
किलोभर म्हणजे काय जोक नाही.
आपण ना आपण पाणीपुरी चॅलेंज करू, पाणीपुरी चॅलेंज करू.
सगळ्यात जास्त मीच खाणार आणि मीच जिंकणार. पप्पा शंभर रुपये बक्षीस ठेवला. शेव शेव.
नायलॉन शेव आहे ती.
ये लड़की बहुत नाजुक है. पाणी आणि चटणी.
नीट बस कृष्णाला.
फोटो काढतो का? फोटो घे, फोटो. ए थांब, तात्या साहेबाची मालिका लागली.
देऊ फोडू फोडू.
फोडून कशाला देते?
मग हा कर ग साईला प्लेट करी.
हा तर याच्यामध्ये कांदा टाक.
चटणी भरून इकडे दे, मी देतो बरोबर रुपये.
कोणाला करायचं?
हे दे कृष्णाला. फोडून नको देऊ ग, पुऱ्या घेईन तो हातात.
तू इकडे दे, कांदा टाकला ना, इकडे दे, थांब.
लवकर पाणीपुरी दे ग.
म्हण बरं त्याला, म्हणायला लाव. तू व्हिडिओ काढून त्याला म्हणायला लाव.
तिला सांग म्हणा, आई लवकर पाणीपुरी दे म्हण. दे दो.
जवळून काढ ना, त्याची भाषा तर लोकांना कळली पाहिजे.
हा धर.
ते काय बोलत तेच नाही कळत.
त्याचा खाता नाही काढ.
मला
हा, हे कोण तुला भरीत आहे?
हं, खाय.
ये देखो, सामने देखो, ये देखो, इकडे इकडे. ये भूखा प्राणी है, इसको तीन से दिन से खाना नहीं दिया है, इसलिए इसको भूख लगा है.
इकडं पाय.
न्यू स्टाईल पाणीपुरी खायची.
आणि तू कडवाई.
कशी आहे?
छान छान छान. असं कर तिला, असं कर.
यम्मी यम्मी कर. यम्मी म्हणला.
शिव, यम्मी कर ना.
आम्ही काही
आम्ही नाही ग, यम्मी. नाही, त्याचे पप्पा.
पोटच भरू.
तिखट आहे बरोबर.
दोन
काढलं नाही एका ताटात पुरे.
ती गेली एक पळाली. साई कशी झाली?
चांगली.
चांगली.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आमच्या कृष्णा शेठ बसले. हम्म. कृष्णा शेठला पाणीपुरी म्हणल्यावर मग काय हो.
शेपच्या हाताखाली.
तुला माहिती मी धरूनच राहीन मग. खाय ग खाय, घाल तोंडात. फोटो कसा काढू पण? साई इकडं पाय.
Like, subscribe.
ते पाठ करून ठेवलंय का?
झाले.
हम्म दिसला पाहिजे ना का खाल्ले तुम्ही.
खाल्लंय बस, संपलं एवढं पारजानी संपवलंय म्हणून नाही का?
मी आवाज हाच टाकणार आहे मम्मी, तू बोलू
हाच टाकायचा मग काय तर. शिव साई टँकर फुल झाली.
लाजू नको. इधर देखो, इधर देखो, आपका पोट दिख रहा है.
गाण्याचे टँकर फुल झाली असं.
हाँ, तो आपको पानी पूरी कैसा लगा?
बहुत मस्त है.
हाँ, तो आप कुछ कहना चाहेंगे क्या? दबाओ.
लाईक बटन दबाओ.
हाँ.